मार्च दोन हजार चोवीस रोजी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर, Rotary E Club of Elite व Family Planning Association of India Solapur शाखा यांच्यातर्फे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासाठी स्तन कॅन्सर स्क्रीनिंग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरात पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काडे यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. सदर शिबिरात तीस महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांची तपासणी करण्यात आली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.